सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आज आपण पवित्र बायबलमधून काही वचनाचा अभ्यास करायचा आहे आणि त्याचं हेडिंग आहे खरे शिक्षक व खोटे शिक्षक. आज आम्हाला खरे शिक्षण आणि खोटे शिक्षण हे माहीत पाहिजे, कारण सैतान नाही तर बायबल घेऊन येणार, कारण सैतान लय फार दूर आहे आणि तो तुमचा नाश करला बायबल घेऊनच येणार आहे. आणि आम्हाला कळलं पाहिजे की खरे शिक्षण काय आहे आणि खोटे शिक्षण काय आहे आणि आमचा जीव, आमचा आत्मा वाचला पाहिजे. त्यासाठी आपण अध्यायाच्या मत्तय शुभवर्तमान 7वा अध्याय 15 ते 20 वचनाचा आपण अभ्यास करूया. आणि तिचं हेडिंगच आहे खरे व खोटे शिक्षक. बघा इथं 15 वचन काय म्हटले, खोट्या संदेष्ट्याविषयी जपा, ते मेंढराच्या वेशाने तुमच्याकडे येतील तरी अंतरी क्रूर लांडगीच आहेत. बघा, तुझे सैतान दूध आहे नाही, बायबल घेऊन येणार आणि तुम्हाला प्रेज लॉर्ड प्रेज लॉर्ड करणार, हालेलुया आमेन करत येणार, गोड गोड बोलणार, खरं पण तो आत नाही लांडगाच आहे. आणि तो वेश कशी घेतोय, मेंढराच घेतोय आणि आम्हाला त्याच्यापर्यंत जपलं पाहिजे. बघा पुढे काय म्हणतोय का 16 वचनात, तुम्ही त्याच्या फळावरून त्यास ओळखाल, काटळी झाडावरून द्राक्षे किंवा रिंगणीच्या झाडावरून अंजीर काढता येत काय. आज बघा, जो खोटा संदेश आहे तो जातीवर 100% जातोय, त्याचा तो गुण दाखवणारच. आणि समजा ते आपण कसं ओळखायचं म्हणजे काय, आपल्याकडनं काय तर चूक झाली, काय झालं की नाही, ते राग करत्यात, भांडणं करत्यात, मारला येत्यात, त्यानं ओळखायचं की बाबा हे काय तरी वेगळंच आहे, हे नुसता देवाचं नाव घेतोय, प्रभूच नाव घेतोय, ह्यात काय तर कार्य करणं वेगळंच आहे. आणि तुम्हाला सांगतोय पण या एक एक लोक असे आहेत त्यात हे सगळीकडेच बोंब बोंब आहे. समजा कोणतरी वर चाललं, बरोबर तिचं पाय वळतात, बरोबर सगळी होत्या आणि बरोबर तिचं पाय वळले होत्यात. मग सांगतो ते देखील खोटे शिक्षण आहेत आणि ती देवाच्या कामातली ती अडकळण्याची धोंड आहेत, तर ती धोंडा आम्हाला काढून टाकली पाहिजेत. बघा पुढे म्हटले 17 त्याचप्रमाणे प्रत्येक चांगले झाड चांगले फळ देते, आणि वाईट झाड वाईट फळ देते. आज समजा खरोखर देवाचा आत्मा तुमच्यामध्ये आहे तर तुमच्याकडनं चांगलेच फळ येणार आणि जर का तुमच्यामध्ये सैतानाचा आत्मा आहे तर तुमच्याकडनं चांगली फळ येणार नाही. ते ओळखते आम्हाला. जर आमच्या देवाचा आत्मा आहे तर आमच्यामध्ये प्रीती पाहिजे, सहनशीलता पाहिजे, आनंद पाहिजे. ह्या ज्या गोष्टी जे जर का तुमच्या देवाचा आत्मा असला तरच ह्या घटना घडणार आहेत, अन्यथा तुमच्याकडनं ते घडणार नाही. तुम्हाला राग येणार, तुम्ही एखाद्याच्या अंगावर मारायला जाणार, त्याच्यासाठी तुम्ही असं डावपेच करणार आणि तिची बरोबर तुम्ही गेम करणार. ओळखायचं की ह्यो सगळी मोठा सैतान आहे. पुढे बघा, बघा पुढे काय, चांगल्या झाडाला वाईट फळे येत नाहीत आणि वाईट झाडाला चांगली फळे येत नाहीत. हे झाड कोण आहे? हे आम्हीच आहे. आणि आम्हाला जरी चांगली फळं येत नाहीत तर आम्ही ओळखायचं की आम्ही वाईट आहे. आणि जर का आम्हाला चांगली फळं येत्यात तर ओळखायचं की आम्ही वाईट नाही. खरोखर हे देवाने सगळं लिहून ठेवलंय. आणि बघा जे 19 वचन काय म्हटलं मी काय, जे जे झाड चांगले फळ देत नाही ते ते तोडून अग्नीत टाकण्यात येणार. आणि ही जी लोकांची गेम करतात, बंधूंची बहिणींची गेम करतात, तुम्हाला सांगतो ह्यांचा शेवट लई आहे, वाईट आहे. कारण देवाचं वचन म्हणते तुला माहित नव्हतं ते बरं होतं. आणि ही लोक अग्नीत टाकणार, हे बघा हे अग्नीत टाकणं म्हणजे कुठे जाणार, ही लोक नरकात जाणार. आणि खरोखर आम्हाला त्या लोकांसाठी प्रार्थना करताय, देवा आतापर्यंत जे झालंय ते बरोबर झाले, इथनं पुढं तर त्या लोकांनी सुधार, आम्ही पण आमच्यामध्ये पण काय कमी घटी असतील ते देखील आम्ही सुधारच आहे. आणि 20वं वचन काय म्हणते बघा, यास्तव तुम्ही त्यांच्या फळावरून त्यास ओळखा. आणि त्यांच्यामध्ये जे फळ येतंय त्यानं ओळखायचे की हा हे मेंढरू आहे का हा लांडगा आहे. आणि हे कळणार कसं, त्यांच्या फळावरनं कळतंय. आणि खरोखर देवाला धन्यवाद देतो की देवानं आम्हाला एक मंडळी दिल्या आणि खरोखर चुकीच्या संगतीमधनं आम्ही बाहेर पडलो, त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद. आणि मी तुम्हाला विनंती करतो, आमचं ह्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला अनेक आध्यात्मिक गोष्टी या यूट्यूब चॅनलद्वारे सांगू. तसंच आमचा फेसबुकला देखील एक ग्रुप आहे बराखा प्रार्थना भवन कवठेसार, ते देखील तुम्ही जॉईन करा. आणि खरोखर ह्या देवाच्या सहकार्यामध्ये देखील तुम्ही सहभाग घ्या. एवढं बोलून थांबतो. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.